shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. फॉरेन्सिक ऑडिटवर तुम्हाला तपास करण्याचा अधिकार आहे का, अशा शब्दात जिल्हा व सत्र न्यायाधीश PR Sitre यांनी नगर अर्बन बँकेच्या गैरव्यवहाराप्रकरणी पोलिसांना फटकारले. तसे येत्या 30 जानेवारीपर्यंत तपासात सुधारणा झाली नाही तर पोलीस महानिरीक्षकांच्या नावे नोटिसा काढल्या जाईल अशी तंबी त्यांनी दिली आहे. नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांनी केलेल्या अर्जावर जिल्हा व सत्र न्यायाधीश PR Sitre यांच्यासमोर मंगळवारी सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान ठेवीदारही न्यायालयात उपस्थित होते. ठेवीदारांच्या वतीने राजेंद्र गांधी यांनी बाजू मांडली. सहकारी बँकेच्या गुन्ह्यातील आरोपी CA Vijay Marda हा नगर अर्बन बँकेच्या गुन्ह्यात आरोपी आहे. त्याला या गुन्ह्यात वर्ग करावे अशी मागणी पोलीस अधीक्षकांकडे केली होती, परंतु त्याची दखल घेतली नाही. त्या न्यायाधीश कोठडी मिळाली आहे. अवैध देशी विदेशी विक्रीवर कारवाई करत रात्री दारू 11 नंतर हॉटेल व इतर आस्थापना बंद करण्याकडे पोलिसांनी मोर्चा वळविला आहे. रात्री 11 नंतर बंद म्हणजे बंदच या पोलिसांच्या भूमिकेत सर्व स्तरावरून स्वागत होत आहे, पण कोणताही परवाना नाही. दिवसा ढवळ्या पहाटेपासून अवैध धंदे सुरू होतात. काही ठिकाणी तर भले सकाळपासून दारूची विक्री सुरू असते. यातून रात्रीचा खेळ बंद, दिवसाचा सुरू असा संदेश पोलिसांना द्यायचा नाही अशी चर्चा सध्या शहरभर सुरू आहे. शहरातील गुन्हेगारीला प्रतिबंध बसावा यासाठी पोलिसांनी रात्री 11 नंतर हॉटेल बंद करण्यासाठी पुढाकार घेतला. कोतवाली व तोफखाना पोलीस शहरात रात्रीची गस्त घालत रात्री 11 नंतर सुरू असलेल्या हॉटेल बंद करण्याचा धडाका लावतात. ही मोहीम पूर्वीच्या पोलीस निरीक्षकांनी राबवली होती. कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्याचे नव्याने दाखल झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी ही मोहीम पुढे सुरू ठेवली आहे. रेखा जरे खून प्रकरणातील आरोपी बाळ बोटे याचा जामीन अर्ज उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने फेटाळला आहे. बोटे यांनी जामिनासाठी खंडपीठात धाव घेतली होती. सत्र न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याच्या कामकाजात सरकारी वकील उपस्थित राहत नाही, खटल्यास विलंब होत आहे, त्यामुळे यात आरोपीचा दोष नसून त्याला जामीन मिळावा अशी बोटे यांची मागणी होती. फिर्यादी जरे यांच्या वतीने ॲडव्होकेट NB Narwade यांनी जामिनास हरकत घेतली. आरोपींनी यापूर्वी अगोदरच उच्च न्यायालयात खटला दुसरीकडे वर्ग करण्याबाबत अर्ज केला होता. एकीकडे असा अर्ज केला जातो, दुसरीकडे सत्र न्यायालयात खटल्याचे कामकाज चालत नाही असाही दावा आरोपी करतात. हा विरोधाभास आहे असे त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणले. फिर्यादीच्या वतीने मुख्य सरकारी वकील AB Girase यांनी काम पाहिले. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यभर मराठा कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यातून समाजाचे मागासलेपण तपासण्यात येणार आहे. शहरात सर्वेक्षणापासून सुरुवात झाली आहे. त्यासाठी महापालिकेने 898 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. हे कर्मचारी घरोघरी जाऊन मराठा कुटुंबांची माहिती गोळा करणार आहेत. येत्या 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षणाचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगाला सादर केला जाणार आहे.
गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल चोरणाऱ्या कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून 4 मोबाईल व 1 दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. सचिन सुभाष दाते असे आरोपीचे नाव आहे. याबाबत संतोष शिंदे यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.